हॅलो फ्रेंड्स, माझ्या यूट्यूबच्या चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज आपण Nifty, bank Nifty, mid cap, small cap आणि काही breakout stock बघणार आहोत. तर चला मग आपण फर्स्ट निफ्टीचा चार्ट बघूया. तर निफ्टीमध्ये बघा, आपण जर डिटेलमध्ये जर बघायला गेले तर इथं हेड अँड शोल्डर पॅटर्न बनलेले होते. हेड अँड शोल्डर पॅटर्न बनल्यानंतर इथं आपण ट्रेंड लाईन मारलेली होती. त्यानंतर बघा इथं डाऊन आलेला होता. त्यानंतर पुन्हा एकदा निफ्टीवरती गेलेली होती, टेस्ट केलं, ट्रेंड लाईनला रिटेस्ट केला आणि पुन्हा एकदा निफ्टी खाली आली. त्यानंतर पुन्हा रिटेस्ट केलं, पुन्हा एकदा निफ्टी खाली आहे. तर हा लोअर हाय लोअर हाय निफ्टी आपल्याला बनताना दिसत आहे. तर ही ट्रेंड लाईन ब्रेक केल्यानंतर बघा ही पर्यंत निफ्टी आली. त्यानंतर पुन्हा एकदा वरती गेलेलं आहे मार्केट, आता पुन्हा एकदा वरती गेलेलं आहे. पण इथं एक चान्स आहे की इथं लोअर हाय पुन्हा आणि त्यानंतर पुन्हा खाली. तर 21,822 पर्यंत इथे निफ्टीला सपोर्ट आहे. त्यानंतर जर ही ट्रेंड लाईन ब्रेक केली तर 20,212 पर्यंत येऊ शकते. पण जर इथं पॉसिबिलिटी अशी आहे की बघा इथपर्यंत येईल ना, इथपर्यंत आल्यानंतर इथे पॅटर्न बनलं तर पुन्हा निफ्टीवरती जाण्यास तयार आहे. पण जोपर्यंत आपल्याला कन्फर्मेशन कुठपर्यंत मिळत नाही, जोपर्यंत याचा वरचा जो आपल्याला हा जो पॉईंट दिसत आहे लोअर हाय, तोपर्यंत जोपर्यंत ब्रेक करत नाही तोपर्यंत मध्ये कोणत्याही प्रकारची वरची पॉसिबिलिटी दिसत नाही आहे. नंतर पुढचे चार्ट आहे बँक निफ्टी. बँक निफ्टीमध्ये बघा इथं हा resistance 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 support support, इथं बघा सपोर्ट सपोर्ट, त्यानंतर इथं नाही इथं खालेली आहे. तिथे एक मध्ये एक पॉसिबिलिटी पॅटर्न बनवू शकता आणि त्यानंतर जाण्याची शक्यता आहे. पण जोपर्यंत बघा इथं या ही जी आपण ट्रेंड लाईन काढत आहोत त्याच्यावरती जात नाही तोपर्यंत कोणत्याही प्रकारच्या वरती जाण्याची पॉसिबिलिटी नाही आहे. पण बँक निफ्टीमध्ये बघू शकता इथं सपोर्ट सपोर्ट आणि सपोर्ट सपोर्ट जर इथपर्यंत आली आणि इथे ट्रेंड इथपर्यंत आली आणि ट्रेंड लाईन जर ब्रेक केली तर पुन्हा एकदा 44,138 पर्यंत जाण्यास बँक निफ्टी ही तयार आहे. चार्ट आहे मिड कॅप इंडेक्स. मिड कॅपमध्ये बघा तर रेजिस्टन्स रेजिस्टन्स इथे सपोर्टची लाईन मारलेली आहे, नंतर ही ब्रेक केलेली होती. त्यानंतर इथं बघा तर रिटेस्ट करून सुद्धा खालेली आहे. हा जो तुमचा ऑल टाइम हाय हा आहे. त्यानंतर बघा हा लोअर हाय, हा लोअर हाय, लोअर हाय. तर बघा बँक याच्यामध्ये यामध्ये सुद्धा मिड कॅप निफ्टीमध्ये सुद्धा कंटिन्यू लोअर हाय लोअर हाय आपल्याला दिसत आहे. इथं आपण एक म्हणू शकतो.
तर बघा ते एक लोअर हाय पुन्हा, मग नंतर इथं बघू शकतो जर एक पुन्हा इथं येण्याची शक्यता आहे 51,192 पर्यंत येऊ शकतं, तर पुन्हा खाली येऊ शकतं आणि 45,371 पर्यंत मध्ये पॉसिबिलिटी आहे. पण जर वरची लेवल जर म्हटली तर तोपर्यंत हा एक लोअर हाय क्रॉस होत नाही आणि तोपर्यंत कोणत्याही प्रकारची वरची पॉसिबिलिटी मिड कॅप इंडेक्समध्ये दिसत नाही आहे. पुढचा चार्ट आहे small cap index. Small cap इंडेक्समध्ये बघा इथं सुद्धा आपण इथं लाईन मारलेला आहे, रेजिस्टन्स रेजिस्टन्स, ते आपण सपोर्टची लाईन मारलेली ब्रेक केली, नंतर इथे रिटेस्ट पुन्हा इथं सपोर्टवर आलेला आहे आणि पुन्हा रिटेस्ट पुन्हा खाली आले, तर पुन्हा रिटेस्ट पुन्हा खाली आलं आणि आता एकदा पुन्हा रिटेस्ट करण्याच्या तयारीमध्ये आहे 15,700 पर्यंत. त्यानंतर या जोपर्यंत हा लोअर हाय क्रॉस करत नाही त्यामध्ये स्मॉल कॅप निफ्टीमध्ये सुद्धा कोणत्याही प्रकारचा वरती जाण्याचा चान्स नाही आहे. तर इथून जर रिटेस्ट करून जर खाली आली तर 14,000 पर्यंत स्मॉल कॅप निफ्टी ही येऊ शकते. अशा प्रकारे स्मॉल कॅप इंडेक्सचं analysis आहे. आपण Nifty, bank Nifty, mid cap, small कॅपचे chart आपण बघितले, कोणत्याही प्रकारच्या ऑप्शन ट्रेडिंगसाठी नाही आहे, हे फक्त आपण ब्रेकआउट स्टॉक वगैरे मिळण्यासाठी आपण बघत आहोत. पुढचा चार्ट आपण बघूया breakout stock. तर ब्रेकआउट स्टॉकमध्ये फर्स्ट स्टॉक आहे हिंडाल्को. हिंडाल्को इंडस्ट्रीमध्ये बघा आता या फॉलमध्ये सर्व स्टॉक हे खाली आलेले होते. त्यानंतर बघा इथं ट्रेंडला आपण बघूया, इथं बघा इथे एक रेजिस्टन्स, रेजिस्टन्स आणि इथं हे ब्रेकआउट आलेलं आहे आणि व्हॉल्यूम्स खूप सुद्धा जबरदस्त आले आहे. तसे आपण इथं म्हणू शकतो की एक inverse head and shoulder pattern बनलेला आहे आणि त्यावर एक ब्रेकआउट आलेला आहे. स्टॉकचं नाव आहे हिंडाल्को. व्हॉल्यूम खूप जबरदस्त आहे. स्टॉकची प्राइस आहे 681 रुपये 95 पैसे. तर आपण ट्रेड लाईनला आपण इथं बघा ट्रेंड लाईन आहे 600 इथपर्यंत 660 पर्यंत स्टॉप लॉस लावू शकतो आणि 700 पुढचं जर आपण टार्गेट जर बघायचं असेल तर आपण वरती बघा इथं आपण इथं आहे एक रेजिस्टन्स आहे 717चा, त्यानंतर एक रेजिस्टन्स आहे 766चा. तर अशा प्रकारे आपण ह्या हिंडाल्कोमध्ये टार्गेट हे बघू शकतो. तर स्टॉकचा हा डेली चार्ट आहे. तर पुढचा चार्ट आहे कॅस्ट्रॉल इंडिया. कॅस्ट्रॉल इंडियामध्ये बघा सेम पॅटर्न हिंडाल्को सारखंच आहे. तर आपण म्हणू शकतो की एक inverse head and shoulder pattern, इथे एक रेजिस्टन्स इथं रेजिस्टन्स, नंतर बघा रेजिस्टन्स इथं क्रॉस केलेला आहे. क्रॉस केल्यानंतर बघा इथं व्हॉल्यूम सुद्धा जबरदस्त आलेले. त्यानंतर रिटेस्ट केलेला आहे. याचा व्हॉल्यूम जर बघितला तर एक बघा खूप मोठी अशी कॅन्डल झालेली आहे व्हॉल्यूमची आणि इथं बघा ब्रेकआउट आलेला आहे. स्टॉकची प्राइस आहे 245 रुपये 80 पैसे. स्टॉकला 200 235 रुपये स्टॉप लॉस लावू शकता. दोन आणि जे आपण बघणार आहे ती रेजिस्टन्स जी लाईन आहे ती 282 येत आहे. अशा प्रकारे हा कॅस्ट्रॉल इंडियाचा चार्ट आहे. तर आज आपण Nifty, bank Nifty, mid cap, small कॅपचे आपण चार्ट बघितले. त्यानंतर दोन Stock बघितले, एक म्हणजे हिंडाल्को आणि एक म्हणजे कॅस्ट्रॉल इंडिया. जे Stock सांगितले ते कोणत्याही प्रकारचे Stock फक्त एज्युकेशन पर्पजसाठी आहे. तर अशा प्रकारचे जर व्हिडिओ बघायचे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. Thank you.